Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
खंडणीसाठी अनैतिक संबंधाचा बनाव, पाच जणांविरुद्ध गुन्हा. कर्ज मिळवून देण्याच्या बहाण्याने ओळख वाढवत अनैतिक संबंधाचा आरोप करण्याची भीती घालून एक व्यावसायिकाकडे तब्बल तीन कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली. या प्रकरणी एका महिलेसह पाच जणांविरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी आनंद श्रीनिवास मर्दा, राहणार संगमनगर, तारदाळ यांनी फिर्याद दिली असून स्नेहा संजय नारकर, वय पस्तीस, राहणार शिवाजी पेठ, कोल्हापूर, शांताबाई वाळकुंडे, राहणार यशवंतनगर, इचलकरंजी, संतोष पाटील, राहणार चिपरी, तालुका शिरोळ, शेखर गाडेकर, राहणार जयसिंगपूर आणि रामचंद्र नारकर हिचा चालक यांच्याविरुद्ध फसवणूक, खंडणी व धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार मर्दा यांचा तारदाळ येथे सायझिंगचा व्यवसाय आहे. प्रवासात स्नेहा नारकर हिची त्यांच्याशी ओळख झाली. तिने स्वतःला कोल्हापुरातील एका बँकेची क्रेडिट मॅनेजर असल्याचे सांगितले. व्यवसायासाठी कर्ज मिळवून देण्याचे तसेच बँकेत तारण असलेले सोने लिलावात कमी दराने मिळवून देण्याचे आमिष दाखवून तिने संपर्क वाढवला. यानंतर मर्दा यांच्याकडे तीन कोटी रुपयांची खंडणी मागून पैसे न दिल्यास अनैतिक संबंधाचा बनाव करून बदनामी करण्याची धमकी दिली. दरम्यान स्नेहा नारकर हिला दुसऱ्या एका गुन्ह्यात लक्ष्मीपुरी पोलिसांनी अटक केली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.